जी बाजारात जे वस्तू मिळणार नाहीत ते आमच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील.
नऊशे नव्याण्णव रुपये फक्त अशा मजुरीचा उपभोग घेऊन खरेदी करा.
ग्राहकांना काय पाहिजे, त्यांच्या कस्टमर्सना एक्झॅक्टली काय पाहिजे हे माहिती आहे.
सर्वांचं स्वागत करतो. आज सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना विजयादशमी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. याच शुभ मुहूर्तावर आपण पुण्यातले जे एस एस नगरकर आहे यांचं एक नवीन दालन जे आहे कोथरूडमध्ये, त्याची आज एक भव्य सुरुवात झालेली आहे. आपण त्या दालनाच्या शुभारंभ प्रसंगी इथं आलेलो आहोत. अ, हे नवीन दालन जे आहे त्यांनी कोथरूडमध्ये थाटलं आहे. त्यांचं हे जवळपास चौथं दालन आहे. पुण्यातलं तिसरं आणि एक ठाण्यामध्ये, असे चार दालन आता त्यांचे पुण्यात अ, झालेले आहेत. आपण माझ्या मागं बघू शकतो की ही गर्दी जी आहे इथं मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते या लोकार्पणाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आज आलेले आहेत. आपण अ, जे नगरकर फॅमिली आहेत, वसंत नगरकर ज्यांच्या एका दूरदृष्टीचा भाग म्हणून या दालनाचं आज कोथरूडमध्ये लोकार्पण करण्यात आलं. आपल्या समोर अ, जे मागे लोक आहेत त्यांनी आज जे उद्घाटन जे केलेलं आहे, त्यांचे सर्वात जुने कस्टमर जे होते त्यांच्या हस्ते या पूर्ण दालनाचं जे आहे ते उद्घाटन अ, त्यांनी केलेलं आहे. आपण वसंत नगरकर असतील किंवा बाकी नगरकर फॅमिली जी आहे त्यांच्याशी पण संवाद साधायचा प्रयत्न करतो. अ, तोपर्यंत आपण काही झलक पाहूया त्या कार्यक्रमाच्या.
कोथरूडमध्ये आम्ही नव्या उमेदीने आणि नव्या ईर्षेने आलेलो आहोत. आमची ही पेढी मेसर श्रीपाद शंकर नगरकर ही सर्वात जुनी म्हणजे पंच्याहत्तर वर्षाची पेढी आहे. आमच्याकडे जुन्या पद्धतीचे दागिने आणि हिरे, मोती, आणखीन अँटिक चांदीचे दागिने आणि वस्तू मिळतात. तर सर्वांनी जरूर अवश्य लाभ घ्यावा ही मनापासून इच्छा आहे.
महिलांसाठी सोन्याचे दागिने अत्यंत महत्त्वाचे असतात.
हो, महिला
तर महिलांना आपल्या इथे नेमकं काय मिळणार आहे?
महिलांना आमच्याकडे जी बाजारात जे वस्तू मिळणार नाहीत ते आमच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील. मेजरली अँटिक वस्तू, अनकट डायमंडच्या वस्तू या सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. कुठेही डिझाईन्स आमची ही रिपीट होत नाही. एकदा समजा तुम्ही डिझाईन केलं तर ते रिपीट केलं जात नाही, ते डिझाईन म्हणजे ते परत तुम्हाला मिळत नाही ते डिझाईन.
विशेष म्हणजे दहा हजार स्क्वेअर फूटचं भव्य दिव्य दालन कोथरूड येथे स्थापन झालेलं आहे. आणि मजा अशी आहे की आपण कमर्शियल ज्वेलरीमध्ये जास्ती काम करत नाही, आपण डिझायनर स्टफ आणि युनिक काय घेऊन येऊ शकतो तर त्या पद्धतीने ही ज्वेलरी सगळी डिझाईन होते.
आता विशेष गंमत अशी आहे की डिझायनिंग सुद्धा इन हाऊस, मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा इन हाऊस आणि प्रोडक्शन लेवल जी बघायला मिळेल ती सुद्धा अशा युनिक लेवलच्या सेटअपमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक ग्राहकांनी नवीन दालन जे स्थापन झालेलं आहे कोथरूडमध्ये त्यांनी यावं, व्हिजिट करावी आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर नऊशे नव्याण्णव रुपये फक्त अशा मजुरीचा उपभोग घेऊन खरेदी करावी.
ग्राहकांना नेमकं नवीन काय मिळणार? कारण की सोने चांदी म्हटलं तर महिलांचा एकदम अं, जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आणि आज जो आहे दसऱ्याचा मुहूर्त आहे, महिलांना खास करून काय इथे मिळ- मिळणार?
महिलांचं विशेष असं आहे की महिलांना नवीन नवीन नाविन्य सारखं पसंत असतं आणि त्यात ते जर का मुहूर्तावर खरेदी झालं तर ते जास्ती लाभतं असा त्यांचा विचार. तर माझं असं म्हणणं आहे, दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन दुकानाचं उद्घाटन आणि त्यात मजुरी एकदम कमी, तर ह्याच्यापेक्षा अजून स्त्री करता एक काय विशेष असू शकतं? तर हीच तुमची प्लस पॉईंट आहे आणि लवकर लवकर या आणि खरेदी करा.
अ, नमस्कार. तसं बघायला गेलं तर आम्ही माझ्या वडिलांच्यापासून, म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष त्यांच्या आजोबांपासून, त्यांचं पहिलं दुकान म्हणून की माझ्या वडिलांनी केलं होतं. त्यामुळे माझे वडील आर्किटेक्ट, त्यांच्याबरोबर आमचे कमीत कमी दोन अ, पिढ्यांचे संबंध आहेत आणि अ, त्यांची वाटचाल बघत आलो आहे आम्ही एकत्र, त्यांचे दोन्ही बंधूंची, आता प्रसाद आणि पुष्कर दोघांची वाटचाल आणि पुढे जाऊन खूप मोठे व्हावेत. आता फक्त पुणे मुंबईमध्ये आहेत, तर मला वाटतं पॅन इंडिया त्यांचा प्रेझन्स यावा, हे आमचं नक्कीच आम्हाला आवडेल त्याला बघायला. आणि उत्कृष्ट पद्धतीने त्याला म्हणजे ग्राहकांचे जे जे ग्राहकांना पाहिजे हा तो देऊ शकणारा एक मुलगा आहे. दोघंही जणांचा म्हणजे आता तो एक पुष्कर ठाण्यात बघतो, इथे प्रत्येकाचे असे एक ग्राहक आहेत की त्यांना त्यांच्या त्यांच्या लोक ग्राहकांना काय पाहिजे, त्यांच्या कस्टमर्सना एक्झॅक्टली काय पाहिजे हे माहिती आहे. त्यामुळे माझ्या मते ते तो अजून पुढे मस्त कामगिरी करेल, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या दागिन्यांच्या फॉर्मॅटमध्ये ते पुढे येतील आणि अ, अ, आम्ही त्यांना खूपच आप आमची हार्दिक त्यांना शुभेच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे, त्यांनी आता पत्रकार करार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.